राज्याच्या राजकारणात ज्यांचा दबदबा राहिलाय त्यापैकी एक म्हणजे सांगलीचं वसंतदादा पाटील घराणं. काँग्रेसची एकनिष्ठ या घराण्यातून एक मोठा गट आता भाजपमध्ये प्रवेश करतोय. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्ष jayashree patil या भाजप पक्ष प्रवेश करतायत. खरं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनेही jayashree patil यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी प्रयत्न केले होते, पण अखेर jayashree patil यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित झालाय. या त्याच jayashree patil आहेत ज्यांनी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस विरोधात बंडखोरी केली होती. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या सांगलीतून भाजपमध्ये प्रवेश होणं ही धक्कादायक बाब आहे. jayashree patil यांनी हा निर्णय का घेतला, यासह jayashree patil नेमक्या कोण आहेत, सगळं पाहूया या व्हिडिओतून. सांगली म्हटलं की ज्या घराण्याचं नाव आवर्जून घेतलं जातं ते म्हणजे वसंतदादा पाटील यांचं घराणं. गेल्या लोकसभा आणि मग विधानसभा निवडणुकीत याच पाटील घराण्याची चर्चा झाली. याचं कारण दोन्ही वेळा पाटील घराण्यातल्या उमेदवारांनी काँग्रेस या पक्षाविरोधातच बंडखोरी केली होती. त्यापैकी लोकसभेला vishal patil यांनी बाजी मारली तर विधानसभेला jayashree patil यांच्या पदरी मात्र निराशा झाली. अपक्ष jayashree patil यांचा पराभव झाला, पण ज्या पक्षानं त्यांचा पराभव केला त्याच पक्षात जयश्री प्रवेश करतायत. अर्थात तो पक्ष आहे भाजप. काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या jayashree patil भाजपमध्ये प्रवेश का करतायत हे पाहण्याआधी पाहूया jayashree patil कोण आहेत. jayashree patil या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री स्वर्गीय मदन पाटील यांच्या पत्नी आहेत, तर खासदार vishal patil यांच्या चुलत वहिनी आहेत. 2016मध्ये मदन पाटील यांचं निधन झालं. त्यानंतर मदन पाटील गटाची सूत्र jayashree patil यांनी हातात घेतली. सध्या jayashree patil या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आहेत. jayashree patil यांचं माहेर ठाणे जिल्ह्यातल्या कल्याणमध्ये आहे. लोकसभेला vishal patil अपक्ष उभे होते, त्यावेळी त्यांच्या प्रचारात जयश्री पाटलांनी उघड सहभाग घेतला होता. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत जयश्री यांच्याऐवजी काँग्रेसनं पृथ्वीराज पाटलांना उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेल्या जयश्री यांनी बंडखोरी केली. त्यावेळी त्यांचा प्रचार vishal patil यांनी केला होता. पण विधानसभेला जयश्री यांचा पराभव झाला आणि काँग्रेसनं त्यांच्यावर कारवाई करत 6 वर्षांसाठी पक्षातून निलंबित केलं. त्यामुळे पाटील गट काँग्रेसवर नाराज असल्याचं पाहायला मिळत होतं. तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे सर्वच पक्ष जास्तीत जास्त भरणा आपल्याकडे कसा राहील यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यातही पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय, त्यामुळे भाजपला अजूनही इथं संघर्ष करावा लागतोय. हीच ताकद वाढवण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच भाग म्हणून jayashree patil यांचा प्रवेश होतोय. या प्रवेशामागे काँग्रेस नेतृत्वाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेच्या अनियमित कर्जाचं शुक्लकष्ट थांबवण्यासाठी जयश्री यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचं कारण समोर आलंय. नुकतीच या संदर्भात jayashree patil यांनी भाजपचे चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली. पण या प्रवेशासाठी भाजपनं जयश्री यांना काय शब्द दिलाय त्याचीही चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांचा सन्मान राखला जाईल, सोबतच या गटाला निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेण्याचा भाजपनं शब्द दिलाय. यासाठी जिल्हा नियोजन मंडळाच्या 2 जागा दिल्या जातील. तसंच वसंतदादा शेतकरी बँकेच्या चौकशीचा ससेमिरा थोपवण्यासाठीही हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे.
तसंच रिक्त झालेल्या सांगली सातारा स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेसाठी उमेदवारी हेही गाजर jayashree patil यांना भाजपनं दाखवलं असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे ज्या पाटील घराण्याचा सांगलीच्या राजकारणात निवडणुका जिंकण्यात मोलाचा वाटा राहिलाय, त्याच पाटील घराण्यातला हा गट भाजपनं आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलंय. यामुळे सांगलीचं राजकारण किती बदलेल हे पाहावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.